नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. आपल्या वीज बिलांवर आणि वापराच्या सवयींवर परिणाम करणारी एक नवीन गोष्ट येते. MSEDCL म्हणजे आपली महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी लिमिटेड एक नवीन योजना आणत आहे, Smart TOD meter. आपल्याकडे याबद्दल काही अधिकृत माहिती आहे, तर आज जरा याचा खोलवर जाऊन आढावा घेऊया. काय आहे हे सगळं?
नमस्कार. हो, नक्कीच. ही योजना बऱ्याच जणांसाठी नवीन असेल आणि खरं तर फक्त मीटर बदलण्यापुरती ती मर्यादित नाहीये. आपल्या रोजच्या वीज वापराच्या सवयी आणि एकूणच ऊर्जा व्यवस्थापन यावर याचा कसा परिणाम होऊ शकतो हे समजून घेणं महत्त्वाचं ठरेल.
अगदी. तर मग सुरुवात करूया अगदी बेसिक गोष्टीपासून की ही योजना नेमकी आहे तरी काय? कुणासाठी आहे?
हो, सोप्या शब्दात सांगायचं झाल्यास MSEDCL 2025 पासून जे नवीन वीज कनेक्शन्स घेतील किंवा ज्यांचे जुने मीटर खराब झाले आहेत, अशा लोकांना मोफत स्मार्ट डिजिटल मीटर देणार आहे. आणि या मीटरमध्ये टाइम ऑफ डे म्हणजे दिवसाच्या वेळेनुसार वेगवेगळे दर आकारण्याची सोय आहे. इतकंच नाही तर जे सध्याचे ग्राहक आहेत, ज्यांचे मीटर व्यवस्थित चालू आहेत, त्यांनाही जुने मीटर बदलून हे नवीन स्मार्ट मीटर बसवण्यासाठी MSEDCL आवाहन करत आहे.
मोफत? म्हणजे नवीन कनेक्शन किंवा मीटर खराब असेल तर काहीच खर्च नाही?
हो, बरोबर. अशा केसेसमध्ये हे मीटर मोफत आहे आणि जे इन्स्टॉलेशन चार्जेस असतात ते सुद्धा बहुतेक वेळा माफ केले जातात. जी मीटर सुरक्षा ठेव असते ती नियमांप्रमाणे, म्हणजे तुमच्या लोड आणि फेजवर अवलंबून परत मिळते.
आणि समजा माझा मीटर ठीक आहे, पण मला तरी हे नवीन स्मार्ट मीटर हवं असेल तर स्वइच्छेने?
हो, तशीही सोय आहे, पण त्यासाठी मग शुल्क लागू शकतं. साधारणपणे 2,000 रुपये ते 4,000 रुपयेपर्यंतचा खर्च येऊ शकतो स्वैच्छिक अपग्रेडसाठी.
अच्छा, ठीक आहे. पण या स्मार्ट मीटरमध्ये असं स्मार्ट काय आहे? म्हणजे नेहमीच्या मीटरपेक्षा हे वेगळं कसं काम करतं?
यात बरीच आधुनिक वैशिष्ट्ये आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला तुमच्या विजेच्या वापराची माहिती रिअल टाईममध्ये मिळते. म्हणजे अगदी त्यावेळी किती वीज वापरली जातीये हे कळतं.
ओके, मीटर रीडिंग आपोआप होतं. म्हणजे कोणी व्यक्ती घरी येऊन रीडिंग घेण्याची गरज उरणार नाही.
अरे वा, म्हणजे ती रीडिंग चुकण्याची किंवा अंदाजे घेण्याची शक्यताच नाहीये.
अगदी. तसंच कनेक्शन दूरवरून चालू किंवा बंद करता येतं आणि वीज पुरवठा खंडित झाला तरी त्याची सूचना म्हणजे अलर्ट मिळतो.
हे सगळं कसं शक्य होतं? कोणतं तंत्रज्ञान वापरलंय यात?
हे मीटर्स RF म्हणजे रेडिओ फ्रिक्वेन्सी किंवा लोरा, जे लांब पल्ल्यासाठीचं वायरलेस तंत्रज्ञान आहे, किंवा मग आपल्या मोबाईलसारखं 4G वापरून डेटा पाठवतात.
थेट वीज कंपनीकडे.
इंटरेस्टिंग आहे. रीडिंगसाठी कोणी येणार नाही हे ऐकून अनेकांना बरं वाटेल.
पण तुम्ही मगाशी टाइम ऑफ डे दरांबद्दल म्हणालात, ते काय प्रकरण आहे नक्की? ते जरा विस्ताराने सांगाल?
हो, हा खरं तर या योजनेचा गाभा आहे असं म्हणूया. यात काय होतं की दिवसाच्या वेगवेगळ्या वेळेत विजेचे दर वेगवेगळे असणार आहेत. त्याची विभागणी साधारणपणे अशी आहे. सकाळी 6 ते 10 पर्यंत सामान्य दर असेल, जो आपण आत्ता भरतो तसाच साधारण.
ठीक आहे.
मग सकाळी 10 ते संध्याकाळी 6 पर्यंत दर थोडा जास्त असेल, म्हणजे 10 ते 15 टक्क्यांनी जास्त. याला पीक लोड वेळ म्हणतात.
अच्छा, म्हणजे दिवसा कामाच्या वेळेत जास्त दर.
हो. आणि मग येते संध्याकाळची वेळ, 6 ते रात्री 10. हा आहे सुपर पीक लोडचा काळ. या वेळेत दर सगळ्यात जास्त असतील, म्हणजे 20 ते 25 टक्क्यांनी जास्त.
बापरे, 20-25% जास्त. म्हणजे संध्याकाळी दिवे, टीव्ही, एसी किंवा इतर उपकरणं वापरणं चांगलंच महाग होऊ शकतं की?
बरोबर. आणि शेवटी रात्री 10 ते सकाळी 6 पर्यंतचा वेळ, हा ऑफ पीक वेळ. या वेळेत दर सामान्य दरापेक्षा 10 ते 15 टक्क्यांनी कमी असतील, म्हणजे वीज स्वस्त असेल.
ओके, म्हणजे रात्री उशिरा किंवा पहाटे वीज वापरली तर फायदा होऊ शकतो. पण याचा मुख्य उद्देश काय आहे MSEDCLचा हे दर वेगवेगळे ठेवण्यामागे?
उद्देश अगदी स्पष्ट आहे. एक म्हणजे वीज वितरण प्रणालीवर जो ताण येतो, विशेषतः संध्याकाळच्या वेळी जेव्हा मागणी खूप वाढते, तो कमी करायचा. लोकांना जास्त दराच्या वेळेत, पीक आणि सुपर पीक, वीज वापरण्यापासून परावृत्त करायचं आणि कमी दराच्या वेळेत, ऑफ पीक वापरायला प्रोत्साहन द्यायचं.
म्हणजे ग्रीड मॅनेजमेंट सोपं होईल.
अगदी. आणि याचा दुसरा उद्देश अर्थातच ग्राहकांशी संबंधित आहे. वीज बचत, वापराचं योग्य नियोजन, बिलिंगमध्ये पारदर्शकता आणणं. आणि जर ग्राहकांनी नियोजन केलं, म्हणजे जास्त वीज लागणारी कामं, जसं की पाणी गरम करणं किंवा वॉशिंग मशीन चालवणं, रात्री 10 नंतर केली, तर त्यांच्या बिलात 10-20 टक्क्यांपर्यंत बचत होऊ शकते.
म्हणजे एकीकडे जास्त बिल येण्याची भीती, तर दुसरीकडे योग्य नियोजन केलं तर बचत करण्याची संधी. दुहेरी बाजू आहे याची. आता समजा एखाद्याला हे मीटर मिळवायचं आहे. प्रक्रिया काय आहे? किचकट आहे का?
नाही. MSEDCLने प्रक्रिया तशी सोपी ठेवली आहे. जर नवीन कनेक्शन घ्यायचं असेल तर महावितरणच्या ऑनलाईन पोर्टलवरून अर्ज करता येतो. तिथेच ही स्मार्ट मीटरची निवड करता येईल.
ओके.
जर मीटर खराब झालं असेल तर नेहमीप्रमाणे 1912 या हेल्पलाईन नंबरवर कॉल करून किंवा MSEDCLच्या मोबाईल ॲपवरून तक्रार नोंदवायची. ते स्वतःहून येऊन स्मार्ट मीटर बसवून देतील.
आणि स्वैच्छिक अपग्रेडसाठी?
त्यासाठी जवळच्या महावितरण कार्यालयात जाऊन एक साधा अर्ज करावा लागेल. मग ते पुढील प्रक्रिया सांगतील.
ठीक आहे. हे सगळं ऐकायला तर चांगलं वाटतंय, पण हे कधीपासून पूर्णपणे लागू होणार आहे? काही डेडलाईन आहे का?
याचा पायलट प्रोजेक्ट म्हणजे चाचणी प्रकल्प 2024मध्ये काही ठिकाणी सुरू झाला आहे, पण राज्यभरात मोठ्या प्रमाणावर अंमलबजावणी 2025 पासून अपेक्षित आहे.
MSEDCLचं लक्ष खूप मोठं आहे. 1 कोटीहून अधिक स्मार्ट मीटर बसवण्याचं त्यांचं उद्दिष्ट आहे.
बापरे, 1 कोटी मीटर्स, मोठं काम आहे हे.
हो, नक्कीच. आणि अधिक माहिती हवी असल्यास ग्राहक नेहमीप्रमाणे त्यांचा जो कस्टमर केअर नंबर आहे 1912, त्यावर संपर्क साधू शकतात किंवा महावितरणची वेबसाईट आहे mahadiscom.in, MSEDCL app आहे किंवा आपल्या जवळचं जे स्थानिक कार्यालय आहे तिथे जाऊनही चौकशी करता येईल.
छान, म्हणजे सगळी माहिती उपलब्ध आहे. तर आजच्या चर्चेतून काही महत्त्वाचे मुद्दे पुन्हा एकदा अधोरेखित करूया. एक म्हणजे नवीन कनेक्शन किंवा नादुरुस्त मीटर असेल तर मोफत स्मार्ट मीटर मिळणार आहे. दुसरं म्हणजे टाइम ऑफ डे दरांमुळे वीज वापराचं नियोजन करून बिलात बचत करण्याची शक्यता आहे, पण नियोजन न केल्यास बिल वाढूही शकतं. आणि तिसरं म्हणजे ऑटोमॅटिक रीडिंगमुळे बिलिंगमध्ये जास्त अचूकता आणि पारदर्शकता येईल. मोबाईलवरही आपल्याला आपल्या वापराची माहिती मिळत राहील.
हे सगळे महत्वाचे फायदे आहेत. मीटर जास्त सुरक्षित आणि टॅम्पर प्रूफ असल्याचा दावाही कंपनी करते आहे. पण जाता जाता एक विचार करण्यासारखा मुद्दा नक्कीच आहे.
कोणता?
ही इतकी मोठी योजना राज्यभरात 1 कोटीहून अधिक ग्राहकांपर्यंत पोहोचवताना MSEDCL समोर आव्हानं काय असतील आणि या बदलामुळे प्रत्यक्ष ग्राहकांच्या दैनंदिन जीवनात, त्यांच्या अनुप्रवात काय फरक पडेल, सुरुवातीला काही अडचणी येतील का, या सगळ्यावर आपल्याला लक्ष ठेवावं लागेल जसजशी ही योजना लागू होईल तसतसं.
अगदी बरोबर मुद्दा मांडला. तंत्रज्ञान नवीन आहे, फायदे आहेत, पण त्याची अंमलबजावणी आणि ग्राहकांचा स्वीकार यावर बरंच काही अवलंबून असेल. त्यावर नक्कीच लक्ष ठेवायला हवं.